हाय, नमस्कार. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025. पुन्हा रविवारच्या सुट्टीतही पुणे लोणावळा दौऱ्यातील अथक काम कार्य उरकून रात्री थकलो तरी न थकता वाचायस बसलो आणि लोकरंगातील अन्यथा स्नेहचित्रे या गिरीश कुबेर सरांच्या सदरातील केळकर गुरुजी वाचले आणि समजले. या प्रसिद्ध पण तितकेच प्रसिद्ध लोलूप व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विजय केळकर या उच्च विद्याविभूषित व भारतातील प्रशासन अर्थव्यवस्थेला वेगळी कलाटणी देणारे महापुरुष, महाराष्ट्रातील व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विजय केळकर. बहुधा GSTचे जनकच, परंतु आजच्या पिढीला परिचित नसलेले परिचय करून देण्यासाठी कथनास बसलो. लेखात असलेलं शेवटचं वाक्य मनाला भिडलं. अथक काम करत राहणं यातच विजय असावा बहुधा, भिडलं आणि त्या अथक कामाने मीही विजयी झालेलो. असो, ऐकूया मग लेख गुरुजी, लेखन गिरीश कुबेर, अभिवाचक प्रवीण काळे. वैयक्तिक आयुष्यात गुरुबिन कैसे गुण गावे छापाची भजनवृत्ती दाखवणं मला कसं वाटतं. गुरुचरणी लीन होणं वगैरे भाषा आणि ती करणारे झेपणं जरा अवघडच. हे असं उगाच गुरु वगैरेच्या खांद्यावर सतत माना टाकणारी ही मोठ्या वयाची माणसं आणि कडेवर घेतल्यावर डुगडुगणारी मान न धरू शकणारी तानी बाळं दोन्ही सारखीच वाटतात मला. पण तरी हेही लक्षात येत असतं काही जणांच्या बाबतीत की ते किती आपल्याला छान शिकून जात आहेत. अधिकृत औपचारिक अंगाने अशी माणसं आपले गुरु नसतीलही, त्यांचं शिष्यत्व मिरवण्याची आपली प्रज्ञा नसेलही, पण तरीही या अशा काही माणसांमुळे आपल्याला शहाणं व्हायला मदत होत असते. या अशांमुळे आपली नजर स्वच्छ होत असते. डॉक्टर विजय केळकर सर हे माझ्यासाठी असे आहेत. खरं तर ते जेव्हा सरकारी सेवेत होते तेव्हा मी त्या विषयाची बातमीदारी करत नव्हतो, त्यांना कधी भेटलेलो नव्हतो, त्यांची मुलाखत वगैरे घेण्याचा प्रश्नच नव्हता. ते राजीव गांधी ते अटल बिहारी वाजपेयींच्या त्यांच्या सरकारात काही हुद्द्यांवर होते, पण तेव्हा कधी त्यांचा संबंध आला नव्हता. पुढे वित्त आयोगाचे प्रमुख होते तेव्हाही केवळ त्यांच्याविषयी वाचून होतो. त्यांचं मोठेपण कोणाकोणाकडून कानावर यायचं, पण त्यांची ओळख तशी अलीकडची, तरी 25 एक वर्ष झाली असतील. अशी ओळख होण्याआधी एका वेगळ्याच कारणानं डॉक्टर विजय केळकर आयुष्यात आले. एका माध्यम समूहाचे मालक त्यांच्या वर्तमानपत्रासाठी संपादकाच्या शोधात होते. मला काही ते माहीत असायचं कारण नव्हतं. शिवाय मी काही लिंग्विन वगैरे काय म्हणतात तिथेही नाही. तर त्यांनी एकदा भेटायला बोलवलं. ती व्यक्ती खूपच मोठी, त्यामुळे मी भेटीला न जायचं काही कारणच नव्हतं. गेलो. अगतस्वागत झाल्यावर ते म्हणाले, तुमचं नाव मला डॉक्टर केळकरांनी सुचवलं. असं काही झालं की काय करायचं याचा जरा गोंधळच होतो.
एक तर तोपर्यंत मी कधी डॉक्टर केळकरांना भेटलो नव्हतो. दुसरं म्हणजे समोरची व्यक्ती सांगते तशी शिफारस त्यांनी खरोखरच केली होती की किंवा काय हे कळायला काही मार्ग नव्हता. मी कसंनुसं हसून प्रसंग साजरा केला. नंतर अनेकदा डॉक्टर केळकरांच्या भेटी झाल्या, पण कधी त्यांना त्या प्रसंगाबद्दल विचारावं वाटलं नाही. तसं करणं असभ्यपणाचं वाटलं. अगदी अलीकडे एका आंतरराष्ट्रीय वृत्तसेवेचा प्रमुखाचा फोन आला. त्यांना वेगवेगळ्या राज्यात, त्यामुळे अर्थातच वेगवेगळ्या भाषात स्थानिक वर्तमानपत्रात विख्यात अभ्यासकाचं लिखाण यावं अशी इच्छा होती. त्याला डॉक्टर केळकरांनी महाराष्ट्रासाठी माझ्याशी संपर्क करायला सांगितला. मला हे माहीत नव्हतं. जेव्हा त्याला विचारलं, बाबा रे, माझ्यापर्यंत कसं काय पोचलास? तो म्हणाला, डॉक्टर केळकरांसारखी व्यक्ती सांगत असेल तर आणखी चौकशी करण्यात कशाला वेळ घालवायचा. We consider him as an institution. तो असं म्हणाला आणि मला वरचा प्रसंग आठवला. त्यानं केळकर सरांची तुलना एखाद्या संस्थेशी केलेली ऐकली आणि अनेकांबाबत माझी जी भावना आहे ती पुन्हा एकदा इथं उफाळून आली. ती भावना म्हणजे महाराष्ट्र सद्यस्थितीत अत्यंत महत्त्वाच्या, व्यापक, अनेकांगी दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीस वाया घालवतोय, त्यांचा चांगला वापर करून घेत नाही. अलीकडे बुद्धिमानांकडे दुर्लक्ष करून सवंग सुमारांना डोक्यावर घेण्याचा काळ आहे, त्यामुळेही असेल. स्टेट बँकेचे माजी प्रमुख मनोहर भिडे यांच्याप्रमाणे डॉक्टर केळकर सरही आता बहुतांश पुण्याला असतात. पुण्यात त्यांनी पुणे इंटरनॅशनल सेंटर वगैरे सुरू केले, पण त्यांचा या वयातला उत्साह आणि आवाका लक्षात घेतला तर त्यांच्याकडून खरं तर बरंच काही काढून घेणं अजूनही राहिलं आहे. काय काय केलं केळकर सरांनी आयुष्यात? ते काही मूळचे सरकारी बाबू नाहीत, म्हणजे IAS वगैरे नाहीत. मुळात ते शिक्षणाने अभियंते, मग अमेरिकेत अर्थशास्त्राचा अभ्यास, त्यातही तिथं त्यांचे मार्गदर्शक होते ते प्रिन्स्टन विद्यापीठातले डॉक्टर अविनाश दीक्षित. तिथून मग केळकर सर थेट सरकारी सेवेत आले आणि इथं बरंच काही केलं त्यांनी. National Institute of Public Finance and Policy या विख्यात संस्थेचे ते अध्यक्ष होते. पायाभूत सोयीसुविधा उभारण्यातल्या PPP प्रारूप अभ्यास समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली होती. केंद्र राज्यात निधी वाटप निश्चित करणाऱ्या वित्त आयोगाचे ते प्रमुख होते. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे कार्यकारी संचालक, केंद्रीय अर्थ खात्याचे मुख्य सचिव, केंद्रीय पेट्रोलियम खात्याचे सचिव, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे सचिव इत्यादी इत्यादी. शिवाय संयुक्त राष्ट्रांच्या जिनिव्हा कार्यालयातल्या काही महत्त्वाच्या पदांचा अनुभव आहेच गाठीशी. सध्याच्या पंतप्रधानांचे एक सचिव अलीकडे निवृत्त झाले. त्यांची उमेदवारी केळकर सरांच्या काळातली. यावरून त्यांची ज्येष्ठता लक्षात येईल. आणि या सगळ्यांच्या पलीकडे दोन महत्त्वाचे परिचय. पहिला म्हणजे मूळच्या निरोगी, सुदृढ, बाळसेदार अशा GSTचे ते जनक. पंतप्रधानपदी असताना मनमोहन सिंग यांनी ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी केळकर सरांकडे सोपवली होती. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्याचं प्रादेशिक असमतोलाचं भिजत घोंगडं वाळवायचं कामही त्यांच्याकडे दिलं होतं. पण केळकर सरांनी प्रस्तावित केलेला GST प्रत्यक्षात येईपर्यंत इतका वेडापिद्रा झाला की नंतर हे दिव्यांग बाळ पितृवत केळकर सरांनाही ओळखता आलं नसेल. त्यावेळी लोकसत्ताच्या व्यासपीठावर आणि वन ऑन वन असं बोलून मी हा विषय त्यांच्याकडून समजून घेतला होता. लोकसत्ताच्या कार्यक्रमात तर त्यांनी GSTचं वर्णन लाख दुखो की एक दवा असं केलं होतं, पण प्रत्यक्षात आला तो GST भलताच निघाला. मला वाटलं सर त्यावर काही बोलतील, तसं बोलले तर काय ही बातमी दिसू लागली. म्हणून त्याच दिवशी म्हणजे लगेच 1 जुलै या दिवशी त्यांना फोन केला. म्हटलं, सर हे काय झालं? त्यांनीच उलट विचारलं, काय झालं? GST आजपासून अंमलात येतोय, तो पाहिलात का? त्यावर छान असे आहे म्हणाले. मी इतक्या विविध कोनातनं त्यांना विचारायचा प्रयत्न केला, पण सर काहीही बोलायला तयार नाहीत. इतकंच काय, GST अंमलात आल्या दिवसापासून आजतागायत 50 वेळा त्यात सुधारणा केल्या गेल्यात, तरी या कराचं व्यंग अजूनही जाता जात नाही. पण केळकर सरांनी एका शब्दानं त्यावर कधी जाहीर नाराजी वगैरे व्यक्त करून बातमीचा विषय होण्याचा प्रयत्न केलेला नाही. हे बहुधा त्या निरोगी वातावरणात वाढत मोठ्या झालेल्या पिढीचंच वैशिष्ट्य असावं. या मंडळींचा गाभा अगदी पक्का असतो. आपलं काम काय, मूळ उद्दिष्ट काय, आपल्याला जायचं आहे कुठे, याबाबत त्यांचा दृष्टिकोन एकदम स्वच्छ आणि मुख्य म्हणजे अनेक सरकारांमध्ये काम केल्यानंतर उगाच सनसनाटी निर्माण करण्यापेक्षा मुंगी इतका का असेना, पण सतत ही माणसं पुढे पुढे जात असतात, आपल्याबरोबर देशालाही नेतात. आपलं जे आणि जितकं काही बरं चाललेलं आहे ते अशा काही मुठभरांमुळे, बाकी सगळा आनंदच म्हणायचा. त्यामुळे विजय तेंडुलकरांच्या हे सारे कुठून येते या प्रश्नाप्रमाणे केळकर सरांना आवर्जून विचारायचा प्रश्न म्हणजे हे सारे होते कसे, त्याचं उत्तर ऐकायचं म्हणजे सरांसमोर विद्यार्थी म्हणून बसायचं आणि समजून घ्यायचं. तसं केलं की लक्षात येतं ते असं की प्रशासन चालतं कसं, कसं चालायला हवं, जे वाटतं तसं का होत नाही वगैरे वगैरे मुद्द्यांवर सरांना ऐकणं म्हणजे राग, भूप किंवा कल्याण थाटाचे विविध प्रकार ऐकण्याइतकं सुरेल आणि रसाळ. ती संधी मी कधीही सोडली नाही. सर मुंबईत आले की त्यांच्या इथल्या घरी, पुण्यात, एकदा तर दिल्लीत आणि खरं तर मिळेल तिथं त्यांनी आणि प्राध्यापक अजय शाह यांनी मग पुस्तक लिहिलं, इन सर्व्हिस ऑफ रिपब्लिक. त्यानिमित्तानं त्यांची त्यावेळी मुलाखत घेतली. एखाद्या प्रबंधात किंवा महिनाभराच्या व्याख्यान मालिकेत काय कळणार नाही ते सरांसोबत बरोबरच्या तासा दोन तासाच्या गप्पातनं कळतं. काही गोष्टी मग खूप ओळखीच्या वाटू लागतात. सांस्कृतिक क्रांतीच्या काळात चीनमध्ये माओ यांचं व्यक्तिमहात्म्य भयंकर वाढलं होतं, इतकं की चीनी जनतेनं विचार करणंच थांबवलं. अगदी मध्यम वर्गानंही. सगळे म्हणू लागले, माओसारखा महान नेता या देशात आज तागायत कधी झालेला नाही असं. अर्थातच माओंची प्रचार यंत्रणा उच्च दर्जाची. या यंत्रणेने देशभर विश्वास निर्माण केला. माओ सर्व प्रश्न चुटकीसरशी सोडवू शकतात वगैरे. या माओंनी एक दिवस फरमान काढलं, चिमण्या मारा. त्यावेळी चीनमध्ये इतक्या चिमण्या वाढल्या होत्या की त्या पिकाच्या पिकं कुरतडायच्या. माओंनी आदेश दिल्याबरोबर लाखो चीनी नागरिकांनी तसं केलं. कोणालाही प्रश्न पडला नाही हे असं चिमण्या मारणं योग्य आहे का? पण चिमण्या मेल्यामुळे किड्या अळ्यांचं प्रमाण इतकं वाढलं, त्यामुळे या किड्या अळ्यांनी चिमण्यापेक्षा अधिक धान्य फस्त केलं.
म्हणजे प्रश्न असा की सरकार चालवणाऱ्यांना स्वतःला काय वाटतं ते करावं की काही तज्ज्ञांचा वगैरे सल्ला घ्यावा, यावर त्यांनी या पुस्तकात विस्तृतपणे लिहिलं आहे. कोणाला धोरण धक्के आवडत नाही, मग सर्वसामान्य जनता असो व गुंतवणूकदार व उद्योगपती, तेव्हा आदर्श व्यवस्थेत जनतेला धोरण आखणीत सहभागी करून घेणं उत्तम. सर म्हणतात, ही अशी साधी गोष्ट, पण ती का होत नाही यावर सर खरं वास्तववादी उत्तर देतात. कशी होईल ती? System maximizes its self interest first. म्हणजे व्यवस्था आपले हितसंबंध पहिले पदरात पाडून घेते. यात बदल करायचा तर प्रथम व्यवस्था सुधारावी लागेल. व्यवस्थेत बदल करायचा तर व्यवस्थेच्या प्रमुखाला तसं वाटायला हवं, त्याला त्याची तयारी हवी. केळकर सरांना अनेक पंतप्रधानांचा अनुभव आहे, म्हणून त्यांना विचारलं, अशी तयारी असलेले दाखवलेले पंतप्रधान कोण? यावर त्यांचं उत्तर, राजीव गांधी, नरसिंहराव, मनमोहन सिंग आणि अटल बिहारी वाजपेयी. यातल्या वाजपेयींचा किस्सा सांगतो. अणुचाचण्यानंतर ते अमेरिकेला आले होते. मी त्यावेळेस वॉशिंग्टनला होतो. वाजपेयींना कळल्यावर त्यांनी भेटायला बोलावलं. गेलो. वाजपेयी म्हणाले, केलकरजी, हम रिस्पॉन्सिबल न्यूक्लिअर कंट्री हो गए हैं. मी त्यांचं अभिनंदन केलं आणि विचारलं, आता आपण फिस्कली रिस्पॉन्सिबल कधी होणार? त्यांना पहिल्यांदा कळलं नाही मला काय म्हणायचं आहे ते, पण त्यांनी मुद्दा समजून घेतला आणि दिल्लीत गेल्यावर त्याप्रमाणे कृती केली. वस्तू सेवा कराचा पहिला साध्यंत अहवाल त्यांनाच सादर केला होता आम्ही. राजीव गांधी यांनी ज्या काही समित्या नेमल्या त्यातून आपला भांडवली बाजार आमूलाग्र सुधारला. पंतप्रधानपदी नेमले त्या गेल्यावर मनमोहन सिंग यांनी तर स्वतः जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ असूनही रंगराजन यांना सल्लागार नेमलं, कारण त्यांच्या लक्षात आलं की पंतप्रधान पदाकडे बाकी जबाबदाऱ्या बऱ्याच असतात. हे सगळे नेते सूचनांचं स्वागत करत. सुधारणा ही गुपचूप करायची गोष्ट नाही, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. धक्कातंत्राने सुधारणा होत नाही. या सगळ्यांना हे माहीत होतं. सर म्हणाले होते, त्यांचं हे पुस्तक भारी. लोकशाहीत दुष्ट लोक मूर्खाशी खोटं बोलतात किंवा सहमती घडवून आणणं ही कला आहे आणि हुकुमशाही वृत्तीचे नेते सहमती टाळतात, त्यांना ते आवडत नाही, अशी काही वचनं त्यात आहेत. माझ्या दृष्टीने सरांशी असलेल्या सहवासातला सर्वात आनंदी क्षण म्हणजे सर डॅनियल रेगिन यांच्या मांडीला मांडी लावून दिल्लीला आंतरराष्ट्रीय परिषदेत एका व्यासपीठावर बसण्याची संधी मिळाली. तो डॅनियल रेगिन यांचं the price हे खनिज तेलात रस आणणाऱ्यांचं बायबल, गीता, कुराण. ते म्हणजे तेल क्षेत्राचे महामहोपाध्याय. अमेरिकेतल्या मॅसेच्युसेट्समधल्या म्हणजे जगदविख्यात MIT Cambridge इन्स्टिट्यूटमध्ये ते जवळपास 50 एक वर्ष तेलाचा अभ्यास करतात. जगातल्या अनेक देशप्रमुखांचे ते तेल सल्लागार आहेत. त्यांना कधीतरी भेटायला हवं असं सतत वाटत होतं. ज्यानं आयुष्यभर तेल या एकाच विषयाचा ध्यास घेतला, त्याच विषयावर कमालीचं प्रभुत्व कमावलं, अशा इर्गिन यांना भेटावं, चर्चा करावी अशी फार दिवसांची इच्छा होती.
तर 2017च्या ऑगस्ट अखेरीस अमेरिकेतनं एक ईमेल आला. तो होता दुसऱ्याच कोणाचा, पण त्याच्या शेवटी लिहिलं होतं, on behalf of Daniel Yergin. मला बसलेला सुखद धक्काही सहन होईना. विषय होता दिल्लीत भरणाऱ्या सेराविक या ऊर्जा परिषदेसाठी निमंत्रण देणारा. केम्ब्रिज एनर्जी या विख्यात संस्थेतर्फे या ऊर्जा परिषदा भरवल्या जातात. त्याचं लघुरूप म्हणजे सेराविक. इतिहासात पहिल्यांदा ही परिषद दिल्लीत भरणार होती. तिथं वक्ता म्हणून मला ते बोलावत होते. चर्चासत्रात डॅनियल एर्गिन यांच्यासमोर सहभागी होता येणार ही कल्पनाच धन्य धन्य वाटवणारी होती. पण मोठं दडपण असं की मी ज्या परिसंवादात असणार होतो त्यातले अन्य वक्ते होते डॉक्टर विजय केळकर आणि डॉक्टर किरीट पारीख, दोघेही ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञ. कितीतरी दिवस मला हे खरंच वाटत नव्हतं. एका मराठी लेखकाला एका आंतरराष्ट्रीय परिषदेत वक्ता म्हणून निमंत्रण येणं हेच अप्रूप होतं. ऑक्टोबर 7, 2017 मी दुपारीच दिल्लीत दाखल झालो. हॉटेलमध्ये चेक इन केलं. संध्याकाळी निघालो तर लिफ्टमध्ये एक व्यक्ती शिरली. चेहरा पुस्तकात पाहिलेला वाटला. मी विचारलं, मिस्टर एर्गिन? येस. लगेच या भेटीची कशी वाट पाहत होतो वगैरे वगैरे माझा धबधबा सुरू झाला. त्यांच्याबरोबर लिफ्टमधून बाहेर आलो तर समोर डॉक्टर केळकर. त्यांना बघून हॅलो विजय म्हणत एर्गिन इतके आनंदले की ते बघून मलाच आनंद झाला. एर्गिन हे डॉक्टर केळकर यांना चांगले ओळखतात याचा मग केळकरांनी माझी तेलभक्ती एर्गिन यांच्या कानावर घातली. ते ऐकून एर्गिन यांनी माझ्या हातातली त्यांच्या पुस्तकाचा प्रत मागून घेतली. लिहिलं, तेल अभ्यासाची तुझी तहान अशीच वाढो आणि ती पूर्ण होवो. असो. आजही एखादा विषय अडला तर केळकर सर आधाराला असतात. स्वतःही ते बरंच काही करत असतात. वाचतात, लिहितात, काय वाचायला हवं ते सांगतात, लिंक्स, लेख पाठवतात. अथक काम करत राहणं यातच विजय असावा बहुधा. धन्यवाद.